कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की मसाला दूध हे तर आलंच आणि शरद पौर्णिमेला चंद्राच्या शीतल प्रकाशाखाली आटवलेलं हे दूध असतं आणि चवीला तर फारच अप्रतिम असतं. हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Madhura'sSaojiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज हे मसाला दूध कसं करायचं तेच आज आपण बघणार आहोत आणि हे क्रीमी व्हावं यासाठी मी काही टिप्सही देणार आहे. त्यातल्या त्यात त्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो कसा बनवायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध फुल क्रीम मिल्क आहे आणि हे आता आपल्याला पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आता गॅसवर ठेवून याला उकळी येऊ द्यायची आहे. आता याला उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला इकडे एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे 9 ते 10 वेलची घेतलेल्या आहेत. वेलची सोलून घ्यायच्या आहेत आणि याचा पावडर आपल्याला तयार करायचा आहे. सोबतच मी जायफळचा तुकडा घातलेला आहे याच्यामध्ये. तर वेलची आणि जायफळ आपल्याला कुटून घ्यायची आहे आणि याची पावडर तयार करायची आहे. तर इथे मी वेलची आणि जायफळचं पावडर तयार करून घेतलेलं आहे. आता इकडे दुधाला उकळी यायला लागलेली आहे आणि इथे आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. तर इथे मध्ये मध्ये हलवत आपल्याला हे दूध आटवायचं आहे. आता इकडे मी मसाला तयार करण्यासाठी इथे घेतलेले आहेत काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत. तर 6-7 काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत 7-8 आणि हे पिस्ता घेतलेले आहेत. आणि सोबतच आपण हे जे वेलची पावडर बनवलं होतं ते घालायचं आहे आणि यात आता घालायचं आहे kesar. तर केसरच्या 10 ते 15 काड्या मी यात घालून घेतलेल्या आहे आणि आता याला आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर मी इथे छान बारीक करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, मी जाडच ठेवलेलं आहे हे. तर इथे आपला हा मसाला दुधासाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. आता वरून घालण्यासाठी मी हे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे, सोबतच charoli घेतलेली आहे आणि kesar घेतलेला आहे. आता इथे आपल्याला हे संपूर्ण ड्रायफ्रुट्स कट करून घ्यायचे आहे. तर मी इथे चाकूच्या सहाय्याने त्याला कट करून घेते आहे आणि इथे मी संपूर्ण ड्रायफ्रुट्स कट करून घेतलेले आहेत. आता इकडे दूध थोडंसं आटलेलं आहे, तर याच वेळी याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे kesar. जर सुरुवातीलाच kesar घातलं दूध उकळताना तर केसरचा रंग छान उतरतो आणि इथे दुधाला छान उकळी येत आहे. आणि ही प्रोसेस तुम्ही दूध आटवण्याची मीडियम टू लो फ्लेमवर करू शकता. जर तुम्हाला सतत हलवायचं असेल तर मीडियम फ्लेम ठेवा आणि तिथेच उभं राहा. जर तुम्ही कामात असाल तर स्लो फ्लेम ठेवा आणि मध्ये मध्ये हलवत राहा. फक्त दूध उतू जायला नको याची काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. आता इथे पाव भाग आटलेला आहे. आता यात घालून घ्यायचा आहे आपल्याला मसाला. तर आता जो मसाला बनवून घेतलेला आहे दुधाचा तो 4 चमचे मसाला मी यात घातलेला आहे आणि आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे आपल्याला मसाल्यासोबत दूध आटवून घ्यायचं आहे. तर अजून मी इथे दूध आटवून घेणार आहे मसाल्यासोबत. मसाल्यासोबत दूध आटलं गेलं की त्याला क्रीमीनेस येतो. तर अशा पद्धतीने साय आली याच्यावर की ती मोडून घ्यायची आणि परत आपल्याला याला हलवायचं आहे. तर आता इथे हे बरंच आटलेलं आहे, जवळपास अर्ध दूध मी इथे आटवून घेतलेलं आहे आणि छान क्रीमी झालेलं आहे, थिकनेस याला आलेला आहे. आता यात घालून घ्यायची आपल्याला साखर. तर साखर इथे मी मेजरमेंटचे जे कप असतात त्याच्याने अर्धा कप घेतलेली आहे आणि आता आपल्याला यातच हे ड्रायफ्रुट्सही घालून घ्यायचे आहे. आणि आता साखर वितळेपर्यंत आपल्याला हे उकळू द्यायचं आहे. आता परत मी याला 2-3 मिनिट होऊ देणार आहे. आणि इथे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती गोड पाहिजे त्यावर ते अवलंबून आहे. तर दुधाला क्रीमीनेस आणण्यासाठी कुणी कुणी याच्यामध्ये दूध पावडर घालतात किंवा कस्टर्ड पावडर घालतात, पण पारंपरिक पद्धतीमध्ये मसाला दूध बनवायचं असेल तर याचा वापर केला जात नाही. त्याला दुधाला आटवून आटवूनच क्रीमीनेस आणलं जातं. अशा पद्धतीने बनवलेल्या मसाला दुधाला चवही छान येते आणि रंगही खूप छान येतो. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि मसाला दूध तयार झालेलं आहे आणि छान क्रीमी असं बनून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.